नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सायली व अर्जुनपासून लपवून घरचे काहीतरी करतायत अशी शंका सायलीला आलेली असते. त्यामुळे ती खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही एवढा काय विचार करताय, जणू काही सिरियस प्रकरण घडल्यासारखं. तेव्हा सायली म्हणते, मला हे सिरियस प्रकरणच वाटतंय. बघा ना, म्हणजे प्रियाचं लग्न ठरलं असतं तर तिने गावभर हे केलंच असतं आणि इथे येऊन बढाया मारल्या असत्या. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, तिने असं केलंच असतं हे मला पटतंय. इथे येऊन तिने शो केला असता, आपल्याला पेढे दिली असते. तेव्हा सायली त्याला म्हणते, हो, आणि तसं तिने काहीच केलं नाही. शिवाय प्रतिमा आत्यांनी मला हे सांगितलं असतं ना. हो, प्रतिमा आत्या मला फोन करून सांगणार होत्या. मित्रांनो, सायलीला आठवण झाल्यावर लगेच सायली प्रतिमाला फोन करते. तेव्हा प्रतिमा फोन काही लवकर उचलत नाही, ती स्वतःशीच बोलत असते. ती म्हणते, आता सायलीला काय उत्तर देऊ मी? तन्वी अश्विनचं लग्न तिच्यापासून लपवून कसं ठेवू? पूर्णाईने तर मला खूप मोठ्या संकटातच टाकले. मित्रांनो, प्रतिमा सायलीचा फोन उचलते आणि म्हणते, बोल ना सायली. तेव्हा सायली म्हणते, काय ओ प्रतिमा आत्या, फोन उचलायला वेळ लागला, झोपला होता का तुम्ही? आणि आई बाबा तिथे आले होते का? काय म्हणाले ते? म्हणजे तुम्हाला वाटलं तसं सहजच आले नव्हते ना ते? आणि त्यांचं काय बोलणं झालं? पूर्णाजी काय म्हणाल्या? मला माहिती आहे प्रतिमा आत्या, मी तुम्हाला खूप प्रश्न विचारते, तसं करायला नकोय, पण काय बोलणं झालं? मित्रांनो, आता सायलीचे प्रश्न ऐकून प्रतिमाला पूर्णाजींनी अश्विन व तन्वीचं लग्न लपवण्याची केलेली विनंती आठवते. तेव्हा प्रतिमा मग सायलीला म्हणते, सायली, मी जरा गडबडीत आहे, तुला नंतर फोन करते. मित्रांनो, प्रतिमा तिला काहीच सांगत नाही. आता प्रतिमा फोन ठेवते. मित्रांनो, इकडे प्रतिमालाही वाईट वाटत असतं आणि इकडे प्रतिमा आत्यांनी काही सांगितलं नाही म्हणून सायलीही नाराज झालेली असते. तेव्हा अर्जुन तिला समजावतो. मित्रांनो, आता सायली किचनमध्ये असते तेव्हा अर्जुनही हॉलमध्येच असतो. त्यावेळी पूर्णाजी, कल्पना, अश्विन आणि प्रताप हे घरी येतात आणि सायली अर्जुनला बघून साखरपुड्याला आपण गेलो होतो आणि तिथे काय काय गंमत केली, काय काय खाल्लं हे ते चर्चा करत असतात. मुद्दाम त्यांना जाणवून देतात की आम्ही साखरपुड्याला गेलो होतो. अश्विन आणि प्रियाच्या लग्नाची बातमी सायली व अर्जुनला समजू द्यायची नसते ना. पण मित्रांनो, या सगळ्यांच्या अशा वागण्यामुळे सायलीला आणि अर्जुनला काहीतरी डाऊट आलेला असतो. पूर्णाजी, कल्पना, प्रताप आणि अश्विन बोलता बोलता जेवणामध्ये गोड पदार्थ किती छान होते असे म्हणतात. तेव्हा अश्विन रसगुल्ले आणि पूर्णाजी गुलाबजामुन असं एकदमच बोलतात. मित्रांनो, आता डेझर्टमध्ये दोन दोन गोड पदार्थ नसतात, त्यामुळे सायली आणि अर्जुनला खूपच शंका येतेच. नंतर कल्पना सगळ्यांना घेऊन आतमध्ये जाते.
मग सायली अर्जुनला कॉफी देते आणि म्हणते, बघितलं का, हे चौघेही साखरपुड्याबद्दल खोटं बोलत होते. चौघेही एकत्र पंक्तीला बसले होते. मग गोडाच्या पदार्थांची नावे प्रत्येकाने वेगवेगळी कशी घेतली? तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, तुमच्यातला डिटेक्टिव्ह फक्त केसपुरता जागा नसतो, तो आत्ताही जागाच आहे. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, मी डिटेक्टिव्ह नाही, या घरची सून आहे आणि म्हणूनच मी म्हणते हे साखरपुड्याला गेले नव्हते. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, ते परत परत बोलत होते साखरपुडा साखरपुडा असं. ते आपल्याला पटवून देत होते की ते कुठे गेले होते. मग सायली म्हणते, तेच ना, आणि प्रतिमा आत्यांनी पण काहीच न सांगता फोन ठेवून दिला. त्या असं कधी करतच नाही तो, कुठंतरी पाणी मुरतंय बघा. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली रिलॅक्स बसा, बसा खाली, शांत राहा. मी तुम्हाला आता माझा अंदाज सांगतो. तन्वीचं लग्न ठरलं असेल, पण हे आपल्याला कोणी सांगत नाहीत. चिडलेत ना सगळे, आणि असं करून त्यांना दाखवून द्यायचं की आपण कसे बाहेरचे परके आहोत ते. मला तर तन्वीच्या लग्नात जायचंसुद्धा नाही, अजिबात इंटरेस्ट नाही. मला खात्री आहे तिचा होणारा नवरा ना आफ्रिकेच्या जंगलात राहत असेल. ती एकदा गेली तिथे मग तिचं तोंडही बघायला नको. तेव्हा मग सायली म्हणते, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तिने कुठल्या तरी चांगल्या माणसाला आणि चांगल्या कुटुंबाला दुःखात लोटू नये म्हणजे झालं. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, बरं मग तुमचं काम संपलं आहे का? तेव्हा सायली म्हणते, हो हो. मित्रांनो, मग अर्जुन आणि सायली वर त्यांच्या रूममध्ये जातात. आता इकडे लग्न ठरलं आहे म्हणून प्रिया खूपच खुश असते. ती स्वतःलाच म्हणत असते, आता मधली एक रात्र गेली ना, मी सुभेदारांची सून होणार आणि मग तो महिपत आणि नागोबा माझं काहीच वाकडं करू शकणार नाहीत, कारण त्यांना माझी सतत गरज लागणार, कारण मी त्यांच्या सगळ्यात मोठ्या शत्रूच्या घरी राहत असणार ना. मित्रांनो, मग प्रिया हसते आणि म्हणते, चला लवकर लवकर तयारी करा. मित्रांनो, प्रिया खूपच खुश असते. आता इकडे कल्पना अश्विनीने प्रियासाठी आणलेलं मंगळसूत्र बघून खुश होते. तिला ते मंगळसूत्र आवडतं आणि म्हणते, अश्विन मंगळसूत्र छान आहे रे, तू हे स्वतः घेतलेस यावर विश्वासच बसत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, का गं, त्याची पसंती चांगलीच आहे, मंगळसूत्राची पण आणि बायकोचीही. तेव्हा प्रताप म्हणतो, अश्विन बायकोला तुझ्या पसंतीचे दागिने देण्याची सवय आत्तापासून लावू नकोस, नंतर ते खूप महागात पडतं. तेव्हा कल्पना म्हणते, ओ काहीही काय बोलताय अश्विन, तू बायकोचे लाड कर हां, तुला कोण अडवतंय ते मी चांगलंच बघते. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं मी गंमत करतोय गं, पण मला तुझं कौतुक वाटतंय अश्विन, तू तुझ्या शब्दाला जागलास आणि तन्वीला एक नवीन आयुष्य देतोयस, मला तुझा खूप अभिमान वाटतोय. तेव्हा अश्विन म्हणतो, thank you dad. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आता एकदा तन्वी माप ओलांडून घरी आली ना की मी भरून पावले. तेव्हा अश्विन म्हणतो, हळू, घरात कोणीतरी ऐकेल. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, ऐकू देत.
आणि ऐकलं तरीही मी तुझ्या लग्नामध्ये कोणतंही विघ्न येऊ देणार नाही, कळलं का? तेव्हा अश्विन म्हणतो, हो हो हो. मित्रांनो, आता इकडे प्रिया तिची बॅग भरत असते. तेव्हा प्रतिमा सुभेदारांच्याकडून प्रियासाठी आलेला शकून घेऊन येते आणि प्रियाला देते. तेव्हा प्रतिमा म्हणते, नीट ठेव हां तन्वी, आता जागरण करत बसू नकोस, उद्या तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. तेव्हा प्रिया म्हणते, हो आई, गुड नाईट. मित्रांनो, मग प्रतिमा तिथून जाते. तेव्हा प्रिया स्वतःशीच बोलत असते. ती म्हणते, नुसती सुरुवात आहे ही, उद्यापासून ना साड्या, दागिने, पैसे या सगळ्यांचा पाऊसच पडणार आहे. मित्रांनो, प्रिया खूप खुश झालेली असते. तेवढ्यात अश्विन तिला मंगळसूत्राचा फोटो पाठवतो आणि तो फोटो बघून प्रिया खूपच खुश होते. आता इकडे कल्पना अश्विनला विचारते, अश्विन, मंगळसूत्राचा फोटो बघून तन्वी काय म्हणाली रे, खुश आहे ना ती? तेव्हा अश्विन म्हणतो, हो हो, खूप खुश आहे, तिने स्माइली पाठवले. तेव्हा प्रताप म्हणतो, तू खुश आहेस ना अश्विन? तेव्हा अश्विन म्हणतो, हो डॅड, सगळं माझ्या मनासारखं होतंय, मी खुश असणारच ना. तेव्हा प्रताप त्याला सांगतो, पण अश्विन, तुला बाप म्हणून एक सल्ला देतो, काहीही झालं तरी तन्वीच्या पाठीशी खंबीर उभा राहा. तुझ्या भावाने लाख चुका केल्या असतील तरी त्याच्यामध्ये एक गुण घेण्यासारखा आहे. अर्जुन त्याच्या बायकोची साथ कधीही सोडत नाही, तिच्या वागण्याचा कितीही त्रास झाला ना तरीही नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, पण तन्वी असं कधीच वागणार नाही, तिचा स्वभाव ना लाखात एक आहे. मित्रांनो, तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे वा, लगेच बायकोची बाजू घेतली. तेव्हा प्रताप हसतो आणि म्हणतो, चला मुलगा शिकला, संसाराला तयार झाला. तेव्हा मग सगळे हसतात आणि कल्पना म्हणते, बरं आता चला, आता आपल्या खोलीत जाऊया, पूर्णाईंची झोपण्याची वेळ झाली. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आता कसली झोप येते, कधी एकदा उद्याचा दिवस येतोय असं झालंय ना मला. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तरीही झोपा आता. मित्रांनो, मग सगळे आपापल्या रूममध्ये जातात. इकडे पूर्णाजी म्हणतात, देवी आई, सगळं सुखरूपपणे पार पडू दे ग बाई. मित्रांनो, आता इकडे सायली आणि अर्जुन रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा सायली पूर्ण दिवसामध्ये काय काय झालं याचाच विचार करत असते. घरी काहीतरी घडतंय पण त्यांना काही समजत नाही याचंच तिला खूप टेन्शन आलेलं असतं. यामध्ये शकुनाचं साहित्य, साखरपुडा, प्रतिमा आत्यांनी काहीच न सांगणं याचा विचार करत ती बसलेली असते. घरातील लोक काहीतरी लपून छपून करतायत हे तिला समजतं पण काही कळत नाही. मित्रांनो, अर्जुन त्याचं काम करत बसलेला असतो, त्याचं लक्ष सायलीकडे जातं. तेव्हा सायली विचारच करत असते. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे प्रतिमा प्रियाला लग्नासाठी तयार करत असते. तेव्हा हे बघून प्रिया म्हणते, आई तू मला असं पहिल्यांदाच तयार करतेस ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो, तुझे लाड करून घेते, नंतर तू सासरी गेलीस ना की तिथेच रमशील, मग आमची आठवण तुला येणार नाही.
मित्रांनो, प्रिया आणि प्रतिमा बोलत असतात, इतक्यात तिथे सुमन येते. तेव्हा मायलेकी तयार झालेल्या बघून तिला आश्चर्य वाटतं आणि म्हणते, अरे वा, कुठे जायची तयारी आहे का? मला क्षणभर वाटलं लेक तिच्या लग्नासाठी सजते आणि आई तिला तयार करते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं काहीही काय सुमन काकी, मी कॉलेजला चालले. तेव्हा सुमन म्हणते, एवढी सजून? मग प्रिया सांगते की हो, आमच्या कॉलेजमध्ये आज फॅशन शो आहे आणि ब्रायडल थीम आहे म्हणून. तेव्हा सुमन खुश होते आणि म्हणते, ए तन्वी, मी पण येऊ का फॅशन शो बघायला? मी टी व्हीवर बघितले गं, पण मला तिथलं वातावरण कसं आहे ते माहीत नाही, मला बघायचं आहे, मी येऊ का गं, मला खूप आवडतं. तेव्हा प्रिया म्हणते, सुमन काकी अगं हा छोटा फॅशन शो आहे, तिथे फार काही नसणार आहे, नेक्स्ट टाईम घेऊन जाते ना तुला. मित्रांनो, तेव्हा सुमन म्हणते, अगं पण ब्रायडल थीम नसेल ना, मी पाच मिनिटात तयार होऊन येते. मित्रांनो, सुमन खूपच पाठीमागं लागते हे बघितल्यावर प्रिया तिला रागवते आणि रागाने म्हणते, नको येऊ म्हटलं ना, एकदा सांगून कळत नाही का तुला? तेव्हा प्रतिमा प्रियाला रागवते. मित्रांनो, मग प्रिया सुमनची माफी मागते, म्हणते, सुमन काकी खरंच सॉरी गं, माझा आवाज चढला, त्यात तू हट्टच धरून बसलीस की तुला यायचे आहे, खरंच सॉरी गं सुमन काकी. तेव्हा सुमन म्हणते, काही हरकत नाही, येत नाही मी, पण वहिनी तुम्ही एवढ्या तयार होऊन कुठे चाललाय? तेव्हा प्रिया म्हणते, तिला पूर्णाजीकडे सोडते मी, त्या तिथून साखरपुड्याला जाणार आहेत. मित्रांनो, मग सुमन मग सुमन प्रियाला ऑल the best असं म्हणते आणि बाहेर जाते. नंतर मग प्रतिमा प्रियाला म्हणते, मला वाटलं तू सुमनला तरी खरं सांगशील तन्वी, तुला इतकं पटकन खोटं कसं काय बोलता येतं गं? तेव्हा प्रिया म्हणते, अगं आई, मी आधीच ठरवून ठेवलं होतं, सुमन काकीने विचारलं तर काय सांगायचं? सुमन काकी खूप भोळी आहे गं, तिला अचानक सायलीचा फोन आला आणि तिने तिला सगळं सांगून टाकलं तर काय करायचं? रिस्क नको म्हणून मी ठरवलं होतं. बरं आई, आता निघूयात का आपण? तेव्हा प्रतिमा हो म्हणते. पण मित्रांनो, प्रतिमाला तर खूप टेन्शन आलेलं असतं. रविराजना न सांगता तन्वीचं लग्न करायचं हे तिला पटतच नसतं. मुलीच्या आनंदासाठी बिचारी तयार झालेली असते. मित्रांनो, आता इकडे अश्विन, कल्पना व प्रताप तयार होऊन पूर्णाजीच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा अश्विन पूर्णाजींच्या पाया पडतो. मग पूर्णाजी म्हणतात, असेच लवकर जोडीने पाया पडा. तेव्हा प्रताप म्हणतो की पूर्णाई, काही तासात तुझी नातसून घरी येणार आहे, थोडी कळ काढ. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो रे बाबा, तन्वीच्या स्वागताची जय्यत तयारी करते मी इथे. तेव्हा कल्पना सांगते, पण पूर्णाई फार डोळ्यात येईल अशी तयारी करू नका, आम्ही जवळ येईल याची वाट बघा. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो गं बाई, अगदी तन्वीच्या गृहप्रवेशाबद्दल काहीही कोणालाही कळणार नाही. पण अश्विन, तू स्वतःचं लग्न लपवून ठेवण्याच्या नादात हे काय कपडे घातले आहेस?
मला मान्य आहे तुझं कोर्ट मॅरेज आहे, पण जरा छान तयार होऊन. तेव्हा अश्विन म्हणतो, हो पूर्णाई, मी घरातून तयार होऊन गेलो तर संशय येईल म्हणून बाहेर मित्राकडे तयार होणार आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं किती छान माझं लेकरू तयार झालं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अहो तुम्ही मिठाई आणि हारवाल्याला फोन केलाय का? ऑर्डर वेळेत पोचायला हवी. तेव्हा प्रताप म्हणतो, हो ऑर्डर वेळेत येईल. अश्विन तू पुढे जा, आम्ही थोड्या वेळानंतर येतो, म्हणजे कोणाला संशय नको यायला. कोर्टात भेटूच आपण. मित्रांनो मित्रांनो मग कल्पना कौतुकाने आपल्या लेकाला काजळाची टीत लावते आणि म्हणते, माझ्या लेकराला कोणाची दृष्ट नको लागायला. तेव्हा मित्रांनो मग अश्विन प्रेमाने आईला जवळ घेतो. आता पूर्णाजीही त्याला मायेने आशीर्वाद देतात. तेव्हा अश्विन पूर्णाजींनाही जवळ घेतो. आता जायच्या आधी अश्विनच्या हे लक्षात येतं की तन्वीसाठी घेतलेलं मंगळसूत्र त्याच्या रूममध्येच राहिलं आहे. तेव्हा तो रूममध्ये जातो आणि मंगळसूत्र घेतो. त्यावेळी त्याच्या हातून मंगळसूत्राची पावती खाली पडते. तेव्हा तो मंगळसूत्र घेऊन बाहेर जातो. मित्रांनो आता सायली किचनमध्ये उभी असते तेव्हा अश्विन तिथून जातो आणि त्याला बघून सायली विमलला म्हणते, विमलताई अश्विन भाऊजी डब्बा न घेताच गेले. तेव्हा विमल सांगते की म्हणजे ते लवकर घरी येणार असतील आज. मित्रांनो इतक्यात प्रताप व कल्पनाही बाहेर येतात. त्यांना बघून सायली मनातल्या मनात म्हणते, आईंची साडी किती छान आहे, हे दोघे कुठे लग्नाला वगैरे जात आहेत का? मित्रांनो आता सायलीला बघून प्रताप व कल्पना थोडं चाच पडतात. तेव्हा प्रताप म्हणतो, विमल आम्ही दोघं माझ्या मित्राच्या मुलाच्या साखरपुड्याला जातोय. मित्रांनो इतक्यात कल्पनाला ठसका लागतो. तेव्हा प्रताप तिला खाली बसवतो आणि विमलला पाणी आणण्यासाठी सांगतो. तेव्हा विमल कल्पनासाठी पाणी घेऊन येते. मग कल्पना पाणी पिल्यानंतर तिचा ठसका जातो, तिला थोडं बरं वाटतं आणि मग कल्पना आणि प्रताप जातात. मित्रांनो तेव्हा कल्पना तिचा फोन जिथं बसलेली असते तिथेच विसरून जाते. नंतर विमल सायलीला म्हणते, सायलीताई तुमची स्वयंपाकाची वेळ संपायच्या आत तुमचा सगळा स्वयंपाक होतो, हे कसं जमतं हो तुम्हाला? तेव्हा सायली म्हणते, विमलताई आवडीचं काम असेल ना तर पटकन होतं. बरं ऐका, आता माझ्याकडे भरपूर वेळ आहे. आता मी बागेतून ताजी फुले आणून अख्खं घर सजवते, आईंना आवडतं ना. तेव्हा विमल म्हणते, म्हणजे तुम्ही मागच्या बागेत जाऊन फुले आणणार? तेव्हा सायलीताई, अहो वहिनी तुमचा किती राग करतात. जरी त्यांना ही फुलं आवडली तरी त्या तुम्हाला ओरडणारच. तरीही तुम्ही त्यांच्या आवडीच्या गोष्टी किती प्रेमाने करता. तेव्हा सायली विमलला सांगते, विमलताई आई लेकीला ओरडतच असते हो, म्हणून काय लेकीने रुसून बसायचं असतं?
बरं, पटकन मी जाऊन आता फुलं घेऊन येते. मित्रांनो, मग सायली फुलं आणायला जाते. आता इकडे प्रतिमा, कल्पना, प्रताप कोर्टामध्ये आलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणते, आपण अश्विनसाठी थांबूया ना. तेव्हा कल्पना सांगते की अगं येईल तो, पण तन्वी तू किती गोड दिसतेस गं, तुला ना माझीच नजर लागायला नको. तेव्हा मित्रांनो, कल्पना काजळाची टीप प्रियाला लावते. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, आता काय मी सायलीसारखा डायलॉग मारायचा का की आपल्या माणसांची दृष्ट लागत नाही, मी नाही म्हणणार जा. मित्रांनो, इतक्यात तिथे अश्विन येतो आणि त्याने तन्वीच्या बाजूने सही करण्यासाठी त्याच्या हॉस्पिटलमधील कलिग घेऊन आलेला असतो. हे समजल्यावर प्रताप म्हणतो, हे तुला बरं कळलं रे, दोन्ही बाजूंचे दोन दोन साक्षीदार लागणार ते. तेव्हा कल्पना म्हणते, हो असं काय करताय, आता तन्वीच्या बाबतीतला कुठलाही विचार सगळ्यात आधी अश्विनच करणार. प्रतिमा, आता तुला तुझ्या मुलीच्या बाबतीत काळजी करण्याची काहीच गरज नाही. मित्रांनो, प्रतिमा नाराज आहे हे बघून कल्पना म्हणते, मला कळतंय गं प्रतिमा, आता इथे रविराज भाऊजी असायला हवेत, पण आपल्याकडे दुसरा कुठला मार्गच नाही गं. मग प्रताप म्हणतो, बरं आता आपण आत जाऊयात का, आपला नंबर आला की आपल्याला तिथे जावं लागेल. तेव्हा प्रिया म्हणते, एक मिनिट थांबा अश्विन, मला भीती वाटते, आज जेव्हा सही करायची वेळ येईल तेव्हा तू मागे नाही ना फिरणार, माझं घाणेरडं नशीब परत आडवं येणार नाही ना? तेव्हा अश्विन तिला सांगतो, तन्वी हे बघ, तुझं नशीब आता बदलले, तू आता तन्वी किल्लेदार नाहीस, कारण काही वेळानंतर तू आता मिसेस तन्वी अश्विन सुभेदार होणार आहेस. मित्रांनो, तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी तू आता नको काळजी करूस, चला आपण आतमध्ये जाऊ, कारण अर्जुन बऱ्याच वेळी कोर्टात येतो ना, आणि तो आला तर गडबड नको व्हायला उगाचच. तेव्हा प्रिया म्हणते, हो हो चला लवकर जाऊयात. मित्रांनो, मग सगळे आत फॅमिली कोर्टात जायला निघतात. मित्रांनो, इतक्यात तिथे अर्जुनही येतोच, पण त्याला माहीत नसतं त्याचे घरचे कोर्टात आहेत, तो त्याच्या कामासाठी आलेला असतो. इकडे फॅमिली कोर्टात येऊन सगळे बसलेले असतात. तेव्हा अर्जुनही त्याचं खालचं काम संपवून वरती फॅमिली कोर्टात आलेला असतो. मित्रांनो, इकडे प्रिया खूपच टेन्शनमध्ये असते, कधी एकदा लग्न होतंय असं तिला वाटत असतं आणि अर्जुनही आता तिथे येतो. तेव्हा अर्जुनला कोणाचा तरी फोन येतो, तेव्हा तो बाहेर जातो. मित्रांनो, इकडे सायली फुलांनी घर सजवत असते, प्रत्येकाच्या रूममध्ये फुलं ठेवत असते. तेव्हा ती अश्विनच्या खोलीतही जाते. त्यावेळी ती अश्विनचा फोटो बघून म्हणते, किती हळवे आहात अश्विन भाऊजी तुम्ही, जेव्हा तुमचा प्रेमभंग झाला होता ते किती मनाला लावून घेतलं होतं तुम्ही. आता तुम्हाला छान सांभाळेल अशी मुलगी मिळायला हवी. मित्रांनो, तेव्हा सायलीला मंगळसूत्राची रिसीट सापडते. तेव्हा तिला प्रश्न पडतो की अश्विन भाऊजींनी मंगळसूत्र का विकत घेतलं असेल? मित्रांनो, कालपासून ज्या काही घटना घडतायत याचा तिला काहीच अर्थ लागत नाही. घरचे आपल्यापासून काहीतरी लपवतायत आता याची तिला खात्रीच पटते. मित्रांनो, आता इकडे प्रियालाही फोन आलेला असतो. त्यावेळी ती उठून बाहेर येते. तेव्हा ती बोलत बोलत बाहेर येऊन उभी राहते. मित्रांनो, नेमकं त्याचवेळी अर्जुनला ती तिथे दिसते. मित्रांनो, आता इकडे सायली खूपच टेन्शनमध्ये असते. काय करायचं तिला काही सुचत नाही. इतक्यात कल्पनाचा फोन घरीच असतो. त्यावेळी कोणाचा तरी फोन तिच्या फोनवर आलेला असतो. तेव्हा सायली फोन उचलते आणि तेव्हा तिकडून कोणतरी विचारतं की तन्वी मॅडम व अश्विन सरांच्या लग्नाचे पेढे आणि हार कुठे पाठवायचे आहेत? मित्रांनो, हे ऐकून सायलीला तर आता धक्काच बसतो. ती विचारते, ही ऑर्डर तुम्हाला कुणी दिली होती? तेव्हा तो माणूस म्हणतो, कल्पना सुभेदार यांनी ऑर्डर दिली होती. मित्रांनो, आता सायलीला फायनली कळतं की अश्विन आणि तन्वीचं लग्न होणार आहे ते. आजचा भाग इथेच संपतो. आता उद्याच्या भागामध्ये प्रतिमा सांगते की आपण सायली अर्जुनला बोलवूयात ना, ते या शेवटच्या क्षणी लग्न नाहीत मोडणार. मित्रांनो, बघूयात आता काय होतंय ते. सायली तर कोर्टामध्ये पोहोचलेली असते, पण प्रियाचं आणि अश्विनचं लग्न होतंय का ते आता उद्याच्याच भागामध्ये बघूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.